श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आपण मीन राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसे असणार आहे ते आज बघणार आहे. तर मीन राशीच्या लोकांसाठी येणारे वर्ष खूप चांगले आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकते. परिस्थिती खूप चांगली असेल आणि तुम्हाला नशिबाची साथ देखील मिळणार आहे. नोकरीत प्रगती होईल आणि व्यवसायामध्ये चांगला फायदा होईल. मीन राशीच्या लोकांसाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे आराध्य मानले जातात. मीन राशीच्या लोकांना त्यांची पूजा केल्याने सुख शांती मिळेल. तसेच विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करणे जीवनात यश मिळवण्यासाठी अनुकूल मानले जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात मीन राशीच्या दोन हजार पंचवीसच्या दहा मोठ्या भविष्यवाण्याबद्दल. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये मीन राशीच्या लोकांसाठी नशिबाचे तारे चमकतील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. दोन हजार पंचवीसची सुरुवात तुमच्यासाठी चांगली असेल. या वर्षात तुम्हाला काहीतरी नवीन करायला मिळेल. अनेक नवीन गोष्टींमध्ये तुम्ही तुमचा हात आजमावू शकता. नोकरदार लोक त्यांची कौशल्य वाढवण्यासाठी काही प्रकारचे ऑनलाईन प्रशिक्षण घेऊ शकतात. यावर्षी तुम्ही तुमच्या करिअरला अधिक उंचीवर नेण्यासाठी खूप प्रयत्न कराल. देवगुरु गुरूंचे संक्रमण तुम्हाला वादात यश मिळवून देईल. तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेसाठी आणि प्रत्येक क्षेत्रात काम करण्याच्या कौशल्यासाठी ओळखले जाल. तसेच दोन हजार पंचवीसमध्ये नोकरदार लोक आपल्या यशाची पताका फडकवतील. हे वर्ष वैवाहिक जीवनासाठी आनंदाचे असेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून खूप प्रेम मिळेल आणि तुम्ही प्रत्येक सुखदुःखात एकमेकांना साथ द्याल आणि नवविवाहित जोडप्यांच्या मनात एकमेकांबद्दल प्रेम आणि आदर वाढेल. कुटुंब नियोजनासाठी हे वर्ष खूप चांगले आहे. तुम्हाला मुलांचा आशीर्वाद मिळू शकतो किंवा मुलाशी संबंधित कोणत्याही समस्येतून मुक्ती मिळू शकते. आर्थिक आघाडीबद्दल बोलायचे झाले तर तुमचे उत्पन्न वाढेल. यावर्षी तुम्हाला चांगल्या पॅकेजसह नोकरी मिळू शकते. मीन राशीच्या दोन हजार पंचवीसच्या वार्षिक राशी भविष्यानुसार हे वर्ष तुम्हाला दिवसा दुप्पट आणि रात्र चौपट यश मिळवून देणार आहे. व्यवसायात नफा मिळेल. यावर्षी तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्तेचा चांगला फायदा होईल. रिअल इस्टेटशी संबंधित एखादी मोठी डील होऊ शकते. तुमचे उत्पन्न वाढेल आणि खर्च कमी होईल. दोन हजार पंचवीसची सुरुवात आर्थिक दृष्टिकोनातून खूप चांगली आहे. व्यवसायात लाभ होईल. तुम्ही तुमच्या व्यवसायाचा योग्य दिशेने विस्तार करू शकाल. तुम्ही जे काही पैसे कमवाल ते तुम्ही योग्य ठिकाणी गुंतवाल आणि या गुंतवणुकीचा तुम्हाला फायदाच होईल.
सन दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला जमीन खरेदीतून आणि विक्रीतून मोठा आर्थिक लाभ मिळू शकतो. जर तुम्हाला नवीन वाहन घ्यायचे असेल तर हे वर्ष खूप शुभ आहे. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होण्याची शक्यता आहे. तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला भागीदारीतून फायदा होईल. तुमच्या कामाच्या ठिकाणी झपाट्याने बदल होतील, ज्याचा तुम्हाला भविष्यात फायदा होईल. तुमचे उत्पन्न वाढेल. कोणत्याही प्रकारच्या गुंतवणुकीत तुम्ही चांगली कामगिरी कराल. तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढतील आणि तुम्ही तुमच्या बचतीवर खर्च कराल, ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला तुमच्या व्यवसायात नफा मिळेल, ज्यामुळे तुमचा व्यवसाय समृद्ध होईल. तुम्हाला एक मोठा प्रकल्प किंवा व्यवसाय हा देखील मिळेल, ज्यामुळे तुम्हाला चांगले उत्पन्न मिळेल आणि तुमच्या जीवनात आनंद येईल. आर्थिक दृष्टिकोनातून दोन हजार पंचवीस हे वर्ष खूप शुभ परिणाम देणारे आहे. आर्थिक बाबीमध्ये भाग्य तुम्हाला साथ देईल. तुम्हाला पैशांच्या बाबतीत आगाऊ धोरण तयार करण्याचा सल्ला दिला जातो. कोणताही नवीन व्यवसाय सुरू करण्यापूर्वी तुमची आर्थिक स्थिती तपासली तर बरे होईल. विचारपूर्वक घेतलेला निर्णय तुम्हालाच लाभ देईल. मीन राशीच्या वार्षिक आरोग्य कुंडलीनुसार तुम्हाला यावर्षी चांगले आरोग्य लाभेल. बहुतेक वेळा तुम्ही स्वतःला फिट अँड फाईन ठेवण्यात यशस्वी व्हाल. मानसिक आणि शारीरिक सुख मिळेल. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी करण्याची गरज नाही. आजारांपासून मुक्ती मिळेल. यावर्षी तुम्ही तुमच्या फिटनेसची काळजी घ्याल. तुम्ही कोणत्याही फिटनेस क्लब, जिम, ध्यान केंद्र इत्यादीमध्ये सामील होऊ शकता, ज्यामुळे तुमच्या आरोग्याला अधिक फायदा होईल आणि तुमची प्रतिकारशक्ती वाढेल. वर्ष दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला तुम्हाला मानसिक बळ मिळेल. अडथळ्यावर मात कराल. तुम्हाला रोग, त्रास आणि चिंतापासून मुक्ती मिळेल आणि तुम्हाला खूप निरोगी वाटेल. यावर्षी लहान मुले आणि वृद्धांचे आरोग्य चांगले राहील. तुम्हाला उत्साह वाटेल. तुमचे आरोग्य खूप चांगले राहणार आहे. तुम्हाला खोकला, सर्दी किंवा मायग्रेनचा त्रास होऊ शकतो, परंतु याबद्दल काळजी करण्याची गरज नाही. किरकोळ समस्याशिवाय तुम्हाला कोणत्याही मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागणार नाही. तुमचा पैसा चांगल्या कामावर खर्च होईल आणि आजारावर होणार नाही. हळूहळू वर्ष दोन हजार पंचवीसच्या अखेरीस तुम्हाला आरोग्याशी संबंधित बहुतेक समस्यापासून आराम मिळेल. स्त्रिया त्यांच्या शारीरिक दिसण्याकडे अधिक लक्ष देतील. त्यासाठी तुम्ही डायटिंग, जिमिंग आणि योगाची मदत घेऊ शकता. तुम्हाला स्वतःचा कोणत्याही प्रकारचा ताण देण्याची आणि दुःखी राहण्याचा प्रयत्न करण्याची काहीच गरज नाही. यावर्षी तुम्ही उत्तम आरोग्याचा आनंद घेऊ शकता. तुमचे मानसिक संतुलन राखले जाईल आणि तुमच्या जीवनात नवीन कल्पना येतील.
यावर्षी आरोग्याच्या कोणत्याही गंभीर समस्या असतील असे दिसत नाही. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही तुमची स्वप्ने पूर्ण करू शकता, परंतु तुम्हाला तुमची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम घ्यावे लागतील आणि प्रयत्न करावे लागतील. सरकारी नोकरीतून होणाऱ्या लोकांच्या पगारात लक्षणीय वाढ होईल. तसेच तुम्ही तुमच्या कामाने सर्वांना खुश करू शकाल. तुम्हाला कामासाठी थोड्या प्रवासाची धावपळ करावी लाग लागू शकते. व्यावसायिक सहलीमधून तुम्हाला खूप फायदा होईल. विद्यार्थी अभ्यासासाठी मेहनत घेतील. यावर्षी तुम्ही चांगले शिक्षण घेऊ शकता. व्यवसायात भागीदारीमुळे तुमचे काही नुकसान होऊ शकते. वर्ष दोन हजार पंचवीसचे शेवटचे महिने तुमच्यासाठी खूप चांगले असणार आहेत. तुमच्या घरात काही शुभकार्य देखील झाल्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. तुमचे लग्न देखील निश्चित केले जाऊ शकते. जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी वेळ खूप रोमांचक आहे. तुम्ही एखाद्याच्या प्रेमात पडू शकता. यावर्षी तुम्ही तुमच्या नात्याला एक पाऊल पुढे नेण्याचा विचार देखील करू शकता. जोडीदारासोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. तुम्ही तुमच्या भावना उघडपणे व्यक्त कराल. लग्नासाठी तुम्हाला घरच्यांचीही संमती मिळेल. याचा अर्थ असा की दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी खूप आनंद घेऊन येईल आणि तुम्हाला खूप प्रेम मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.